jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा नायलॉन मांजा हा अत्यंत घातक ठरत असून दरवर्षी अनेक नागरिक तसेच निरपराध पक्षी या मांजाचे बळी ठरत आहेत. कोपरगाव शहरात नायलॉन मांजामुळे आज एक गंभीर घटना घडली आहे. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात दिनांक 30 डिसेंबर रोजी नायलॉन मांजामुळे 3 नागरिक जखमी झाले आहेत. यामध्ये एका नागरिकाच्या नाकाला जबर दुखापत होऊन 4 टाके पडल्याची माहिती आहे. मतीन मनियार हे आपल्या लहान मुलाला दुचाकीवर बसवून जात असताना अचानक मुलाच्या अंगावर नायलॉन मांजा आला. मुलाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना सदर मांजा त्यांच्या नाकावर आल्याने ते गंभीर जखमी झाले. सुदैवाने या घटनेत लहान चिमुकला बालक बचावला आहे. नायलॉन मांजावर तात्काळ बंदी घालावी तसेच त्याची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून येत आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
मेरा नाम है मतीन जब्बार मनियार। मैं घर से भाजी पाला लेने के लिए जा रहा था मार्केट में, बच्चे के साथ में लेके। अचानक मैं शिवाजी महाराज का पुतले के सामने नायलॉन मांझा मेरे सामने आ गया और इसके आंग पे चला गया। मैंने इसको बचाने के वास्ते मांझा ऊपर कर लिया, पर मेरे को मेरी नाक कट गई। अभी इतना सा बच्चा है, कभी जान चली गई तो क्या करेंगे। इसके लिए इसको बचाने के वास्ते मैंने वो खुद पे ले लिया। तो मेरा यही बोलना है कि प्रशासन क्या कर रहा है, वो कार्रवाई करे, देखे मांझा कौन बेच रहा है क्या नहीं, नहीं क्या। अगर इसकी जान चली जाती तो इसका जिम्मेदार कौन होता आज, सही है क्या नहीं। तो इसके लिए मेरा बस यही कहना है कि प्रशासन ध्यान दे। ठीक, अभी 6:30, 6:35 पे ये वारदात हुई।
खून बहुत निकला आपका?
हाँ, खून गया है, बच्चे के आंख पे पूरा खून है इधर, ये देखो शर्ट पे कितना खून है। टाके, 4 टाके गिरे।
सोशल मीडियाचा गैरवापर करून नेवासा तालुक्यातील एका युवतीची बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित युवतीच्या नावाने इंस्टाग्रामवर बनावट खाते तयार करून तिचे फोटो आणि गावातील एका तरुणाचे फोटो एकत्र करून ते समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आले. या प्रकरणी येथील सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहता बाजार समितीत मंगळवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2600 रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्यांच्या 3373 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 2000 रुपये ते 2600 रुपये भाव मिळालाय, तर कांदा नंबर 2 ला 1300 ते 1950 रुपये भाव मिळाला व कांदा नंबर 3 ला 600 ते 1250 रुपये भाव मिळालाय, तर गोल्टी कांद्याला 600 ते 1500 रुपये भाव मिळालाय आणि जोड कांद्याला 300 ते 600 रुपये भाव मिळालाय, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोटे यांनी दिली आहे.
31चा आनंद साजरा करायचा असेल तर आपल्या घरात करा, मात्र 31चे निमित्त करून जर गावातील कोणी हॉटेलवर जाऊन दारू पिऊन गावात हिंडले तर अशा तळीरामांनो सावध राहा, कारण झिंगाट होऊन गावात फिरलात तर तुमची आता चक्क गाढवावरून धिंड निघणार आहे. निघोज गावातील दारूबंदीसाठी आता गावातील दारूबंदी विरोधी महिला पुढे सरसावल्या आहेत. 31च्या दिवशी तळीराम दिसला तर त्याची गावातून गाढवावरून धिंड काढण्याचा इशारा दिल्याने निघोजची दारूबंदी पुन्हा चर्चेचा विषय ठरली आहे. श्रीरामपूर परिसरात घरफोडी करणारे दोघे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने देवळाली प्रवरा येथून ताब्यात घेतले. समीर शब्बीर शेख, सरफराज मुस्ताक सय्यद अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. तर विजय इथापे हा पसार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. ताब्यात घेतलेला समीर शब्बीर शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध पारनेर सोनई पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल आहेत. तर सरफराज मुस्ताक सय्यद याच्या विरुद्ध राहुरी आणि नेवासा तसेच गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचे पोलीस तपासात समोर आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार रिचर्ड गायकवाड, रमेश राजा अत्तार, विशाल तनपुरे, भगवान थोरात, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड यांच्या पथकाने केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे 1 जानेवारी 2026 रोजी देशाचे केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री नामदार शिवराज सिंह चौहान यांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष ग्रामसभा होणार आहे. ही ग्रामसभा VB Gram G Viksit Bharat guarantee for Rozgar व उपजीविका मिशन ग्रामीण या प्रस्तावित विधेयकावर आधारित असून ग्रामविकासात मोठा बदल घडवणारे ठरणार आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण कुटुंबांना 125 दिवस पगारी कामाची कायदेशीर हमी तसेच शेती हंगामात 60 दिवसांचा सीझनल पॉज प्रस्तावित आहे. याशिवाय मनरेगामध्ये बजेट कॅप पद्धत व आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे काटेकोर देखरेखीचा समावेश करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला आहे. पाथर्डी तालुक्यात सार्वजनिक ठिकाणी तंबाखू सेवन, धूम्रपान व थुंकण्यावर प्रशासनाने कडक कारवाई सुरू केली आहे. कोटपा कायदा अंतर्गत नियम मोडणाऱ्यांवर दंडांसह थेट गुन्हा दाखल केला जाणार असल्याचा इशारा तहसीलदार उद्धव नाईक यांनी दिलाय. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण समन्वय समितीच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. तंबाखूमुळे कर्करोग, हृदयरोग, श्वसन विकार तर सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यामुळे क्षयरोग सारख्या आजारांचा प्रसार होतो, असे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. शाळा, महाविद्यालय, बाजारपेठांमध्ये जनजागृती तपासणी शिबिरे व व्यसनमुक्ती केंद्रांवर भर देण्यात येणार आहे. प्रशासनाला सहकार्य करून पाथर्डी तंबाखू मुक्त व स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले.
पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील जांभूळवाडी या आदिवासी वस्तीला स्वातंत्र्यानंतर तब्बल 79 वर्षांनी अखेर वीज पुरवठ्यास मंजुरी मिळाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व शिवसेना नेते सुजित झावरे पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या कामासाठी 37,43,510 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. हा निधी जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत आदिवासी विकास विभागाच्या विद्युत विकास योजनेतून देण्यात आला आहे. आजवर वीज नसल्यामुळे शिक्षण, आरोग्य व सुरक्षिततेच्या अनेक अडचणींना ग्रामस्थांना सामोरे जावे लागत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे करण्यात आलेल्या मागणीनंतर हा निर्णय घेण्यात आला. विद्युतीकरणामुळे जांभूळवाडीतील आदिवासी समाजाच्या जीवनमानात मोठा बदल घडणार असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महापालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक घडामोडी घडल्या. त्यात पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने काहींनी पक्षांतरण केले. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दोघांवर जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी कारवाईचा बडगा उगारला असल्याची माहिती आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये युवा सेनेचे पदाधिकारी आकाश कातोरे यांच्या मातोश्री आशाबाई लोबाजी कातोरे यांनी प्रभाग 8 मधून भाजपकडून उमेदवारी केली आहे. तसेच युवा सेनेचे पदाधिकारी महेश लोंढे यांनी प्रभाग 9 मधून आपला उमेदवारी अर्ज भाजपकडून दाखल केलाय. कातोरे व लोंढे यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी हकलपट्टीची कारवाई केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.